Ashok Patil साहेब म्हणजे आमचे या एरियाचे सर्व कर्ते धर्ते, जनसामान्याचे कैवारी. गेली वीस वर्षापासून ते अविरत या सा एरियाला एक चांगलं आणि सगळ्यांना सभासदांना, रहिवाशांना एक सुखमय जीवन कसं मिळेल, त्यांच्या अडचणी कशा कमी होईल याचा नित्यनेमाने ते प्रयत्न करीत असतात. आज भलेही ते माजी नगरसेवक आहे, कुठलंही पद नाही आजच्या घडीला त्यांच्याकडे, पण त्यांची समाजसेवा काही थांबलेली नाही. गणपती उत्सव असो, नवरात्र असो किंवा इतर सर्व काही प्रोग्राम असो, एवढा मोठा हायजॅक प्रोग्राम करतात, त्याच्यामध्ये ते ना असं मनामध्ये काही ठेवत नाही. त्यांचा मिसेस बिचारी माऊली ते एवढी सेवा करतात देवीची, गणपतीची की नित्य म्हणजे एखादी सार्वजनिक प्रोग्राम करायचा म्हणून एखादी मूर्ती ठेवली आणि संपलं, एवढ्यात ते थांबत नाही. तर त्यांना लागणारी जे पूजा अर्चा आहे, नित्यनेमाने जे काही आध्यात्मिक कार्य आहे ते घरापासून सुरुवात करतात. पहिले त्या घरातले लोक पहिले येतात. मी बघतो, आम्ही सर्व रहिवासी बघतो, म्हणजे असं नाही की वेळ झाली म्हणून गेलं काय, असं नाही आहे साहेब. त्यांच्या नित्यनेमाने जे काही समाजोपयोगी कार्य आहे ते समाजोपयोगी कार्य याच ते का करतात, कारण या एरियातील लोकांना सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्य लाभो यासाठी त्यांची सेवा आहे. बाकी ते स्वतःसाठी असं काही करत असेल मला तरी काय असं जाणवलं नाही आणि इथल्या रहिवाशांनी जाणवलं नाही. पण त्यांचे वर्षभर काही का काही कार्यक्रम, ते आरोग्य शिबिर असो, लोकांना काय आभा कार्ड असो, हे सगळे कार्यक्रम ते आवर्जून अगदी मनापासून करीत असतात, यात काही शंका नाही. मी म्हणतो असा व्यक्ती आमच्या वार्डाला लाभला हे आमचं भाग्य समजतो. हा एक व्यक्ती असा आहे की सगळ्यात कधी छोटाही होतो तर कधी मोठा पण होतो, हे असा व्यक्ती मी नाही पाहिला. म्हणून अशा व्यक्तींच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांना नुसतं निवडून द्यायचं नाही तर त्यांना बलाढ्य मताने निवडून द्यायचं आहे. एवढी मी मात्र एकच विनंती करतो सगळ्यांना की आपण अशा व्यक्तींसोबत राहायचं, अशा व्यक्तींना निवडून द्यायचं जे आपला आणि आपल्या परिवाराचा नेहमीच विचार करतात. आज शेवटी मी एकच सांगतो, एकच पर्व अशोक पर्व, एकच पर्व अशोक पर्व.